नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला R B N news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. पंढरपूर विधानसभेचे मैदान मीच मारणार, अभिजित पाटील. आगामी विधानसभा निवडणुकीत आपणच मैदान मारणार अशी मिश्किल टिप्पणी त्यांनी केली. तीन महिने अवधी असताना देखील विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी विधानसभेचे दावेदार आपणच असणार असा आत्मविश्वास त्यांनी बोलून दाखविला. मैदान मीच मारणार अशी आरोळी ठोकत आपण पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची दावेदारी सोडली नसल्याचे त्यांनी सांगितले. तालुक्यातील भाळवणी येथील ग्रामपंचायत सदस्य श्री सीताराम भगरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी मतदारसंघाचे अध्यक्ष मुजमिल काची, माऊली कोंडुभैरी, पंडित माने, दामाजी माने, काशीनाथ सावजी, धनाजी चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष माननीय श्री अभिजित पाटील म्हणाले की, विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीत पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मला मतदान केले नसून बंद पडलेली विठ्ठलची कारखानदारी चांगल्या पद्धतीने चालावी यासाठी सभासदांनी माझ्या नेतृत्वाखालील पॅनलला विजयी केले. त्यामुळे कारखान्याच्या हितासाठी मी लोकसभा निवडणुकीत भाजपला पाठिंबा दिला होता. यापूर्वीचे अध्यक्ष माननीय श्री भगीरथ भालके यांना कारखानदारी चालवताना जी अडचण आली त्या अडचणीचा अभ्यास करून मी राजकीय वाटचाल करत असताना शिवाजी महाराजांना सुद्धा पुरंदरचा तह करावा लागला आणि त्यानंतर त्यांनी साडेतीनशे किल्ले जिंकले. त्याच पद्धतीने आपली आगामी काळात राजकीय वाटचाल चालू असून आपण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात आपले दौरे वाढवून लोकांशी जनसंपर्क ठेवून विधानसभेला सामोरे जाणार आहे. अवकाळीसाठी मदत आणण्यासाठी आपण उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची पुढील आठवड्यात भेट घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. अध्यक्ष माननीय श्री अभिजित पाटील यांच्या हस्ते ग्रामपंचायत सदस्य भगरे यांचा सत्कार करण्यात आला. अवकाळी नुकसान झालेल्या लाभार्थ्यांना जीवनावश्यक वस्तूचे किट वाटप करण्यात आले. माननीय श्री अभिजित पाटलांची विधानसभेची दावेदारी भाजपा की राष्ट्रवादी अशी चर्चा जनसामान्यात चालू आहे. सध्या अभिजित पाटलांनी लोकसभा निवडणुकीत भाजपा उमेदवाराचे समर्थन केले होते. स्वतःच्या गावात देखील भाजपाला मताधिक्य देण्यात यशस्वी ठरल्यामुळे भाजपमधून सुद्धा विधानसभेची दावेदारी मानली जात आहे. मात्र या कार्यक्रमात त्यांनी आपण पंढरपूर विधानसभेची निवडणूक लढणार असल्याचे सांगितले. मात्र पक्ष कोणता यावर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली नाही. मात्र वाढदिवसाच्या कार्यक्रमात सुरू असलेल्या गाण्यात आवाज कुणाचा आवाज जनतेचा हे राष्ट्रवादीचे गाणे लागताच माझा विधानसभेचा पक्ष आता गाण्यातून स्पष्ट होऊ लागला आहे अशी मिश्किलपणाने टिप्पणी त्यांनी केली.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.